अखिल भारतीय राष्ट्रवादी पक्ष तसेच महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी पक्ष यांच्यातर्फे पासष्टाव्या महाराष्ट्र महोत्सव दिनानिमित्त संगम कलेचा सन्मान महाराष्ट्राचा ही बिरादोली घेऊन आम्ही राष्ट्रवादीचे सगळे ते कार्यकर्ते, पदाधिकारी ठाणे जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये हा कलश, महाराष्ट्राचा कलश आम्ही घेऊन जातो आहे. आणि ह्या महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्रातल्या तमाम बंधू भगिनींना राष्ट्रवादीतर्फे अभिवादन, सन्मान आणि त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि राष्ट्रवादी पक्ष संबंध आपण गेले युतीमध्ये आम्ही आहोत. दादांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी योग्य वेळी योग्य निर्णय म्हणून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि ह्या महायुतीचं सरकार आता राज्यामध्ये राज्य करत आहे. अशा वेळेला संबंध तमाम महाराष्ट्रामध्ये इकडं आण ना हा सन्मान कलश आम्ही महोत्सव दिनानिमित्त घेऊन जनतेपर्यंत जातोय. आणि यामध्ये कल्याण डोंबिवलीचे माझे सगळे पदाधिकारी प्रमोद हिंदूराव, हनुमंते आमचे प्रसाद महाराष्ट्राचे, आमचे महाराष्ट्राचे हां तारमाळेजी आणि प्रवीण खरात आणि वैद्य आणि कल्याण डोंबिवलीचे अध्यक्ष, कल्याणचे अध्यक्ष उदय जाधव, डोंबिवलीचे अध्यक्ष सुरेश जोशी आणि ग्रामीणचे अध्यक्ष ब्रह्मा माळी, तरुण कार्यकर्ते, युवा नेते आमचे विकास तुषार म्हात्रे आणि सर्व महिला, आमच्या महिला मायाताई कटारे, ते, आमचे
मायाताई कटारे, सुरैया पटेल, रेखा सोनवणे, रेखा.
सुरैया पटेल, आयरे सर, रेखाताई सोनावणे आणि सगळे आमचा तरे आणि सगळे कार्यकर्ते प्रचंड उत्साहात तिथे आमच्या या मंगल कलशाचं आम्ही स्वागत करतोय.
आप्पा शेठ तरे.
आणि ही यात्रा महाराष्ट्रापर्यंत घेऊन जाऊन पुन्हा एकदा तमाम महाराष्ट्राच्या जनतेला राष्ट्रवादीचा हा अभिमान आणि आम्ही आमचं नमन आणि आम्हाला या महोत्सवामध्ये सामील होणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद.
त्याच्यामध्ये.